नमस्कार मंडळी, हरभऱ्यावर दुसरी फवारणी कधी करावी व का करावी याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हरभऱ्यावर दुसरी फवारणी केव्हा करावी, तर जेव्हा आपला हरभरा कळी अवस्थेमध्ये असते तेव्हा आपण हरभऱ्यावर दुसरी फवारणी ही करायला पाहिजे. दुसरी फवारणी कशासाठी करावी? अळीसाठी, फुलांची संख्या किंवा कळींची संख्या वाढण्यासाठी, बुरशीसाठी, तसेच आपण जे त्याला स्फुरद देणार आहे तर ह्या स्फुरदमुळे कळींच्या संख्येमध्ये जास्त वाढ व्हावी यासाठी आपल्याला हरभऱ्याला कळी अवस्थेत दुसरी फवारणी ही करायची आहे. आता दुसरी फवारणी करते वेळेस आपल्याला येथे एखादी कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकामध्ये तुम्ही इमामेक्टिन दहा ग्रॅम घेऊ शकता किंवा तुम्ही क्लोरोप्लस सायपर सुद्धा तीस मिली हे घेऊ शकता. त्याच्यानंतर येथे आपल्याला बायोस्टिम्युलंट म्हणजेच कळींची जी वाढ आहे किंवा फुलांची संख्या वाढण्यासाठी येथे बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे. बायोस्टिम्युलंट घेत असताना आपण अग्रेसर गोल्ड घेऊ शकतो, एक्साइड घेऊ शकतो, पाटील बायोटेकचा झकास सेवन घेऊ शकतो किंवा झेप घेऊ शकतो किंवा भरारी घेऊ शकतो. तुम्हाला तुमच्या बाजारपेठेमध्ये जे मिळेल ते तुम्ही येथे घेऊ शकता. त्याचप्रमाणे एखादी बुरशीनाशक घेऊ शकता, याच्यामध्ये मॅनकोझेब घेऊ शकता, कार्बनडायझिम घेऊ शकता. तुम्हाला जे मिळेल ते तुम्ही येथे बुरशीनाशक घेऊ शकता, परंतु चांगलं बुरशीनाशक घ्या. त्याचप्रमाणे बारा एकसष्ट झिरो येथे घ्यायचं आहे. बारा एकसष्ट झिरो कशासाठी, तर बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद, म्हणजेच स्फुरद जास्त मिळाल्यामुळे आपल्या हरभऱ्याला फुटवे हे जास्त निघणार आहे. तर एकंदरीत हरभऱ्यावर कळी अवस्थेत कोणती फवारणी करावी याच्याबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही सुद्धा सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.